माझ्या Mahananda Harangule या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गांधारीनं कृष्ण परमात्म्याला शाप दिला आणि त्या कृष्ण परमात्म्यानं तो शाप कसा भोगला ह्याचा व्हिडिओ आपण बघणार आहोत. तर कौरव पांडवाचं युद्ध झालं आणि युद्धामध्ये बराच विनाश झाला आणि 100 कौरवाचा नाश झाला. आणि गांधारीच्या समोर कृष्ण परमात्मा आले तेव्हा गांधारी क्रोधित झाली आणि कृष्णाला म्हणू लागली, कृष्णा, युद्ध थांबवायचं म्हणलं तर तू थांबवू शकला असतास, परंतु तू युद्ध थांबवलं नाहीस आणि माझे 100 मुलं ह्या युद्धामध्ये मृत्यू पावले. जसा माझ्या कुळाचा ह्या नाश झाला माझ्या डोळ्याच्या समोर, तसाच तुझ्यासुद्धा कुळाचा तुझ्या डोळ्यासमोर नाश होईल असा गांधारीनं कृष्णाला शाप दिला. आणि तोच शाप कृष्णानं सुद्धा देव असताना सुद्धा भोगलेला आहे. एकदा पराशर ऋषी, कण्व मुनी, नारद मुनी द्वारकेमध्ये आले आणि द्वारकेमध्ये आदर सत्कार झाला आणि यादव वीरांना त्याची थट्टा करावी असं वाटू लागलं आणि त्याने सांबाला श्रीवेश दिला, तिच्या पोटावर चिंध्या बांधल्या सांबाच्या आणि त्या ऋषीकडं घेऊन गेले. ऋषींना म्हणू लागले, ही बबरूची स्त्री आहे आणि हिला मुलाची इच्छा आहे, हिला मुलगा होईल का हे सांगा, असं म्हणून हसू लागलेले आहेत. तेव्हा त्या ऋषींनी अंतर्दृष्टीनं बघितलं आणि क्रोधित झाले आणि सांगितलं, ह्या सांबाला मुसळ होईल म्हणून सांगितलं आणि तेच मुसळ तुमच्या यादव कुळाचा संहार करील, नाश करील असा शाप त्या ऋषींनी त्या सांबाला दिला. दुसऱ्याच दिवशी सांबाच्या पोटी मुसळाचा जन्म झाला. ही बातमी कृष्णाला कळाली तेव्हा कृष्ण परमात्म्यानं मद्यपान जो करील त्याला सुळावर द्यायची आज्ञा केलेली आहे. आणि ही यादव वीर सर्व वारुणी नावाची दारू पिऊ लागले. ते मुसळ जन्मलं आणि भीतीनं सगळ्या कुळाचा हे मुसळ नाश करील म्हणून त्या मुसळाचा चुरा केला आणि सागरामध्ये टाकून दिला. टाकून दिला तरीसुद्धा ते मुसळ लव्हाळ्याच्या रूपानं उगवून आलं आणि सर्व यादव वंशातले जे वीर होते, जे कुमार होते, ते वारुणी नावाची दारू पिले आणि त्या लव्हाळ्यानं युद्धाची चर्चा करत करत एकमेकाला बोलत बोलत भांडण करू लागले आणि लव्हाळ्याने एकमेकाला मारू लागले आणि एकमेकाचा लव्हाळा लोखंडासारखा झाला आणि यादव आणि एकमेकाचा नाश करायला सुरू केला. अशा प्रकारे सर्व यादवांनी भांडण करून एकमेकाचा नाश केला आणि कृष्ण परमात्माही त्यांचा सुद्धा त्या मुसळानंच नाश झालेला आहे. बलभद्र जेव्हा एका सागर बलभद्र सागराच्या काठावर बसले असताना त्यांच्या मुखातून पांढऱ्या कलरचा साप बाहेर आला आणि ते सागरात विलीन झाला. शेषाचे अवतार होते बळीराम, ते शेषामध्ये विलीन झाले, शेष होऊन सागरामध्ये गेले. आणि कृष्ण परमात्मा प्रभाग क्षेत्रामध्ये पिंपळाच्या झाडाखाली एका पायावर दुसरा पाय ठेवून बसले आणि तिथे एक जरा नावाचा व्याध आला. शिकारी होता तो आणि कृष्णाचा पाय त्याला हरणासारखा दिसला आणि हरण आहे म्हणून त्या जरा नावाच्या व्याधानं बाण सोडला, तो कृष्णाच्या अंगठ्याला लागला. त्या बाणाला जे टोक केलेलं होतं ते मुसळाचं थोडंसं तुकडा माशानं गिळला होता आणि ती मासा पकडला असताना त्याच्या पोटात तो तुकडा निघालेला होता. तोच तुकडा त्या जरा नावाच्या शिकाऱ्यानं त्या बाणाच्या टोकाला लावलेला होता आणि तोच बाण सोडून कृष्ण परमात्म्याच्या अंगठ्याला लागला. हरिण समजून बाण सोडला. शिकार जर समोर दिसली, उशीर जर केला तर शिकार पळून जाते, म्हणून तात्काळ बाण सोडलेला आहे. आणि तिथपर्यंत तो व्याध आला. बघितलं तर कृष्ण परमात्म्याच्या अंगठ्याला बाण लागलेला होता. त्याला दुःख झालं, त्याला पश्चाताप होऊ लागला. त्याला वाटू लागलं माझ्याकडून केवढी चूक झाली. तो म्हणू लागला, मला मारून टाका, मला सजा द्या, माझ्याकडून एवढी मोठी चूक झाली, मी काय करू म्हणून रडू लागलेला आहे तो व्याध. तेव्हा कृष्ण म्हणाले, अरे रडू नकोस, तुझ्या बाणाची वाट बघतच मी इथं बसलेलो होतो. राम अवतारामध्ये तू वाली होतास, सुग्रीवाची पत्नी पळवलीस म्हणून मी राम होतो आणि सुग्रीवाची पत्नी सोड म्हणून मी तुला बाण मारलेला होता.
तेव्हा तू म्हणू लागलास, देवा, मी तुमचं काहीच बिघडलं नव्हतं, तुमचा काहीच गुन्हा केला नव्हता, तरी तुम्ही विनाकारण मला बाण मारला. तुम्हाला सुद्धा हे भोगावं लागेल आणि तेच मी भोगत आहे. मी इथं त्याच्यासाठी तुझ्या बाणाची वाट बघतच बसलेलो आहे. तुझा बाण लागला, आता मी माझ्या स्वधामाला जाणार आहे. तुलाही माझ्या धामाची मी प्राप्ती करून देतो. तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, असं कृष्ण परमात्म्यानं त्या जरा नावाच्या व्याधाला सांगितलेलं आहे. आणि त्याला सुद्धा गोलोकाची, कृष्ण परमात्म्याच्या धामाची प्राप्ती करून दिली आणि देवाला सुद्धा हा शाप भोगावा लागलेला आहे. अशा प्रकारे कृष्ण परमात्म्याचा अंत झाला, बलरामाचाही अंत झालेला आहे. माझा जर व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा.